लागला. आणि मग ह्यांना मी एकदा विचारलं होतं, तुम्ही कसं एखाद्या नाकारायचं असेल तर कसं करतात, तर ते मला की नाही, मी सभ्य भाषेत सांगतो की पुढच्या सुधारण्यालाच खूप वाव आहे अजून, आपण पुढच्या वेळेस त्याचा विचार करूया. मतलब माझ्या वेळेस का नाही अशी लोक मला भेटले की आपण तुमचं सुधारावूया, आपण पुढच्या वेळेस घेऊयात असं. पण हे ज्यावेळेस सातत्याने लिहायला लागलो आणि मग नंतर थोडं थोडं नाव व्हायला लागलं, दिवाळी अंकातल्या कथा प्रसिद्ध व्हायला लागल्या आणि ज्यावेळेस खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स यायला लागला, लोक कथा मागवायला लागले. नंतर नंतर असं व्हायला लागलं की मी दिलेली कथा की अंकामध्ये जे येऊ लागल्यानंतर मी संपादकांना एक लेखक म्हणून एक अपेक्षा असते की कसं वाटलं संपादकाला, आपण काय लिहिलेलं आहे असं असं मी विचारायचो. तर ते मला म्हणत, वा वा तुमचं काय, तुम्ही फारच छान लिहिता, तुमचं काय वाचायचं, थेट दिवाळी अंकात डायरेक्ट कथा अंकातच गेलेली आहे. म्हणजे खरं तर पहिल्या दर्शनी असं वाटू शकेल की आपल्याला ती दार आहे, पण तसं काय नव्हतं, त्यांचा आळशीपणा असेल किंवा काय असेल किंवा त्यांनी ते कथा न वाचताच अंकात लावलेली असायची.